माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. माझं नाव Atharva Sudame हा एका कॉन्टेंट क्रिएटर, इंस्टाग्रामवर रील्स वगैरे बनवतो. तुम्ही सुद्धा त्याच्या व्हिडिओ पाहिल्या असतीलच. एखादी व्हिडिओ चांगली असते, पण बहुतांश व्हिडिओ मला तरी असं वाटतं की जबरन हसवण्यासाठीच बनवल्या गेल्या. माझा काही आवडता क्रिएटर मी म्हणणार नाही, पण कधीतरी त्याचे व्हिडिओज मी सुद्धा पाहिलेले आहेत. आता गणेशोत्सव आलाय म्हणल्यावर कॉन्टेंट बनवावा लागणार आहे, कारण ही चांगली संधी असते फॉलोअर्स आणि लाईक्स मिळवण्याची. त्यामुळे मग त्याच्या अंगातला सुद्धा पुरोगामी किडा हा वळवळ करायला लागला आणि त्याने सर्व धर्म समभाव हे दाखवण्यासाठी एक रील बनवली आणि ती रीलसुद्धा काही नवीन नव्हती. त्या रीलमधली स्टोरी अनेक लोकांद्वारे बनवलेली मी पाहिलेली आहे. ती रील अचानक व्हायरल झाली, त्याच्या बातम्या तयार केल्या गेल्या, ही वेगळी गोष्ट आहे. पण एक मुस्लिम मूर्तिकार असणं, तो मूर्ती विकतोय, ती घेण्यासाठी एक हिंदू व्यक्तीला येणं, त्या हिंदूला सुरुवातीला माहिती नसतं की तो मुस्लिम आहे, पण अचानक काहीतरी घडतं आणि मग त्याला कळतं की हा तर मुस्लिम आहे आणि गणपतीच्या मूर्त्या विकतोय. मग तो मुस्लिम व्यक्ती त्याला म्हणणार की तुम्हाला इथून विकत घ्यायचं नसेल तर दुसरीकडून तुम्ही घेऊ शकता. पण तो हिंदू व्यक्ती सर्व धर्म समभाव दाखवण्यासाठी आणि मूर्ती बनवताना तुमची भावनाही महत्त्वाची, तुम्ही मुस्लिम असाल किंवा हिंदू असाल यात काही फरक पडत नाही आणि मी तुझ्याकडूनच मूर्ती विकत घेणार, ही कन्सेप्ट जुनी आहे. Atharva Sudamene फक्त त्या रीलमध्ये नवीन काही केलं असेल तर 3-4 ओळी आपल्या काही त्यांनी टाकलेल्या होत्या, जसं की आपण ती साखर झालं पाहिजे जी शेवयाच्या खिरेलाही गोड करते आणि शिरकुर्म्याला सुद्धा, आपण अशी वीट झालं पाहिजे जी मंदिरही उभारते आणि मस्जिद सुद्धा. या 2-3 लाईनी फक्त त्यांनी घातलेल्या होत्या, याशिवाय अजून काहीच त्या रीलमध्ये नवीन नव्हतं. ती रील अपलोड केली आणि त्याचे फॉलोवर जास्त असल्यामुळे आणि गणेश उत्सवामुळे जे अल्गोरिदम आहे इंस्टाग्रामचं, त्यामुळे ती रील कमी वेळातच प्रचंड व्हायरल झाली आणि हिंदुत्ववादी विचारधारेच्या लोकांकडे सुद्धा जाऊन पोहोचली. त्यामुळे लोकांनी कमेंट बॉक्समध्ये येऊन त्याला शिव्या देणं असेल किंवा मारण्याची धमकी देणं असेल, विशेष करून मला तर वाटतं मारण्याची धमकी ही त्याला मुसलमानांनीच दिलेली आहे, कारण शेवटी जर तुम्ही रील पाहिली असेल तर तो लहान मुलगा गणपती बाप्पा मोरया म्हणतो आणि त्याच्या तोंडातून तुम्ही गणपतीचा उद्घोष करून घेतला, जयघोष करून घेतलाय, त्यामुळे त्याला कदाचित मारण्याची धमकी ही मुस्लिम समुदायांकडूनच, धर्मांध लोकांकडून मिळालेली होती आणि त्याच्या भीतीमुळेच त्यांनी ती व्हिडिओ डिलीट केली. पण बातम्या ज्या छापण्यात आल्या की ब्राह्मण संघटनांनी Atharva Sudamela मारण्याच्या धमक्या दिल्या, त्याला फोन करून शिव्या वगैरे दिल्या आणि त्या कारणानेच त्यांनी व्हिडिओ डिलीट केली. आता ज्यावेळी ब्राह्मण किंवा विशेष करून हिंदू धर्माला अपमानित करण्याची काही घटना घडली असेल तेव्हा Sharad Pawar आंच्या पक्षातील नेते कसे मागे राहतील? सगळ्यांना जाग आली आणि सगळे मग आपलं ज्ञान पाजळायला लागले, विशेष करून Rohit Pawar, कारण त्यांना याची जास्त सवय. रोहित पवारांनी ट्विट केलं की Atharva Sudame हा एक चांगला कॉन्टेंट क्रिएटर, त्यांनी बनवलेल्या रीलमध्ये काही आक्षेपार्ह नव्हतं आणि हीच हिंदूंची संस्कृती आहे. हिंदू आणि मुस्लिम यात सर्व धर्म समभाव दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता आणि यात काहीच वाईट नाहीये. त्यानंतर एकामागून एक ट्विट करायला सुरुवात झाली. त्यातले एक ट्विट आलं Jitendra आव्हाडांकडून.
त्यांनी तर म्हटलं की अथर्व सुदामेच्या खांद्यावरच आज भारताचं भविष्य आहे. म्हणजे हे वाचल्यानंतर तर 2 मिनिटांसाठी पहिल्यांदा हसलो, कारण खरंच जर अथर्व सुदामेच्या खांद्यावर भविष्य असेल तर तुमच्या मंडल यात्रेमध्ये त्याला घेऊन जा. आणि Sharad Pawar आंनी तर त्याला दत्तकच घेतलं पाहिजे, कारण सर्व धर्म समभाव हे तर त्याला कळालेलं आहे आणि हिंदूंना अपमानित करण्यासाठी आपण काय बोललं पाहिजे आणि कसं लिहिलं पाहिजे हे सगळं त्याला कळतंय. आता Sharad Pawar आंनी आपल्या जवळ घेऊन त्याला जातीवाद कसा करायचा एवढं शिकवलं म्हणजे त्यांच्या पक्षासाठी काम करायला Atharva Sudame हा तयार झाला समजायचं. तुमची मंडल यात्रा, निवडणुकीचा प्रचार प्रसार असेल, काही भाषणं द्यायची असतील, काही भाषणं लिहून द्यायची असतील तर ते सगळी कामं Sharad Pawar आंच्या निदर्शनात Atharva Sudame करू शकतो आणि त्यामुळे आपल्या छत्रछायेत अथर्व सुदामेला Sharad Pawar आंनी घ्यावं ही माझी नम्र विनंती आहे. कारण अशा लोकांच्या खांद्यावर जर खरंच भारताचं भविष्य असेल तर मला भारताची चिंता व्हायला लागली. अथर्व सुदामेने जी रील बनवली तो निव्वळ मूर्खपणा होता आणि हिंदूंना अपमानित करण्यासाठीच एक प्रयत्न होता. अथर्व सुदामेने जेव्हा ती स्क्रिप्ट लिहिली असेल आणि ही मी रील बनवणार हे निश्चित केल्यानंतर त्याला असं मनात वाटलं असेल की पुणेकर त्याला खांद्यावर घेऊन मिरवणूक काढतील आणि त्याची वाहवाही होईल. पण पुणेकरांनी आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्याच हिंदुत्ववादी लोकांनी त्याला काय दिलं हे त्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि त्यामुळे त्यांनी व्हिडिओ डिलीट केली आहे. आणि जे सर्व धर्म समभाव तो आम्हाला शिकवतोय ते एकदा मुस्लिमांना शिकवण्याचा प्रयत्न करावा. खरं तर मला ही गोष्ट माहिती आहे की मुंबईत आणि पुण्यात किंवा महाराष्ट्रातल्या अशा अनेक शहरांमधले मुस्लिमसुद्धा आहेत जे गणेश उत्सवामध्ये सहभागी होतात, पण त्यामागचं कारण तुम्ही समजून घेतलं पाहिजे की ते का येतात, कोणत्या कारणामुळे येतात. एखाद्या सोसायटीमध्ये जर 20 हिंदू असतील आणि 2च मुसलमान असतील ना, तेव्हाच ते 2 व्यक्ती तुम्हाला सणांमध्ये सहभागी होताना दिसतात. त्या सोसायटीमध्ये जरा विपरीत परिस्थिती करा आणि 20 मुस्लिम आणि 2च हिंदू असतील तर गणपती उत्सव काय, कुठलाही सण, एक आरतीसुद्धा तुम्हाला कधी त्या सोसायटीमधून ऐकायला मिळणार नाही अशी परिस्थिती होऊन जाते. लोकांनी फक्त हिंदूंनाच सेक्युलरिझम, पुरोगामी विचारधारा शिकवण्याचा एक विडा घेतलेला आहे. हिंदूंना त्यांच्या सणाविषयी ज्ञान द्यायचं, तुम्ही असं सण नाही साजरा करायचा, असं करायचं, या सणाला ही पद्धत नाही करायची, या प्रकारचीच मूर्ती बनवायची, असंच करायचं, तसंच करायचं. या सगळं ज्ञान देण्यासाठी सगळ्या संघटना या पक्षांद्वारे तयार केल्या जातात आणि या नरेटिव्हमध्ये आपलीच हिंदू लोक फसतात आणि या पक्षांना मतदान करायला सुरुवात करतात. आणि त्यामुळे तर Sharad Pawar किंवा काँग्रेसमधले सगळे प्रस्थापित नेते आज इतके मोठे झालेले आपण पाहतोय. फक्त मुस्लिमांच्या मतांवर यांना इतकं मोठं होता आलं नसतं, हिंदूच याला प्रमुख कारण आहेत. जेव्हा मी काही महिन्यांपूर्वी शिवनेरी किल्ल्यावर गेलो तेव्हा तिथून काही अंतरावरच एक गाव आहे, ज्या गावात फक्त एकच मुस्लिम कुटुंब आहे. त्या एका कुटुंबासाठी गावात एक मस्जिद उभारण्यात आली. कधीच त्या कुटुंबाला तिथल्या बहुतांश हिंदू लोकांनी आक्षेप घेतला नाही किंवा काही प्रश्न विचारला नाही की ही मस्जिद इथे का पाहिजे, तुम्ही तर एकच कुटुंब आहे, तुम्हाला नमाज वाचायची असेल तर घरात वाचा.
ते का नाही झालं? कारण त्या गावात बहुतांश हिंदू होते. मुस्लिम असते तर एक मंदिर काय, तिथे आरती होणं सुद्धा अवघड झालं असतं, जे आपण पाकिस्तान, बांगलादेश किंवा काश्मीरसारख्या भारतातल्या राज्यांमध्ये पाहतोय. हिंदूंना दुसऱ्या धर्मांचा आदर कसं करायचं हे लोकांनी शिकवण्याची गरज नाही आहे, कारण इतिहास याला साक्षी आहे की जेव्हा पर्शियामध्ये पर्शियन लोकांवर अत्याचार होत होते, झोराष्ट्रियन धर्माची लोकं जेव्हा भारतात शरण घेण्यासाठी गुजरातमध्ये आली तेव्हा या देशाने त्यांना शरण दिलेली होती. इथल्या राजानेच त्यांना राहण्यासाठी जागा, त्यांचं भरणपोषण करण्याची जबाबदारी उचललेली होती. जेव्हा जगभरामध्ये ज्यूज लोकांवर अत्याचार, त्यांची मारहाण होत होती, तेव्हा इथे या भारताच्या भूमीवर जे जीव झाले त्यांचं जे जीव वाचलेलं होतं. तुम्ही आम्हाला शिकवताय की दुसऱ्या धर्मांचा आदर कसा बाळगायचं आणि दुसऱ्या धर्मांसोबत कसं राहायचं असतं. Atharva Sudame जर इतकाच ज्ञानी असेल ना, त्यांनी कधी मुसलमानांनी हिंदूंसोबत आजपर्यंत कोणत्या प्रकारचे अत्याचार केलेत यावर एक रील बनवावी किंवा जास्त इतिहासात जाण्याची गरज नाही. आत्ताच गुजरातच्या वडोदरामध्ये काल 2 दिवसापूर्वीचीच घटना आहे, जेव्हा गणपती नेताना 3 मुस्लिम युवकांनी त्या मूर्तीची विटंबना व्हावी यासाठी अंडी फेकण्याचा प्रयत्न केलाय. त्यांची मरम्मत गुजरात पोलीस अगदी योग्य प्रकारे करतेच आहे, पण यावर सुद्धा एक रील आपण किती ज्ञानी आहोत हे दाखवण्यासाठी अथर्व सुदामेसारख्या लोकांनी बनवावी आणि त्यानंतरच मग हिंदूंना सर्व धर्म समभाव शिकवण्यासाठी समोर यावं. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.